नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस बुधवार. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. राज्य सरकारने मराठा आरक्षणावर चर्चा करण्यासाठी बोलवलेल्या सर्वपक्षीय बैठकीवर काल विरोधकांनी बहिष्कार टाकला. यानंतर विधानसभेत सभागृहात सत्ताधाऱ्यांनी आज विरोधकांवर निशाणा साधलाय. राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या मुद्द्यावर थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्यावर धडाधड आरोप केलेत. राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवार यांच्यावर भर सभागृहात सडकून टीका केली. यावेळी विरोधकांनी सभागृहात गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, पण राधाकृष्ण विखे पाटील हे सभागृहात आक्रमकपणे बोलत राहिले. लोकांना झुलवत ठेवणे हे षडयंत्र आहे. चार वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या नेत्याने कधी मराठा आरक्षणावर ब्र काढला नाही, कधी मोर्चात दिसले नाहीत, अशा शब्दात राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवार यांच्यावर नाव न घेता निशाणा साधलाय. आषाढी एकादशी अवघ्या आठवड्यावर येऊन ठेपली असताना पंढरपुरात विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या वाढली आहे. आषाढी एकादशीसाठी आता नांदेडहून पंढरपूर विशेष गाड्या धावणार असून सोळा व सतरा जुलै रोजी या अतिरिक्त रेल्वे पंढरपूरसाठी देण्यात आल्या आहेत. दक्षिण मध्य रेल्वे विभागाच्या नांदेड जनसंपर्क कार्यालयाने याबाबत एक पत्रक काढले असून आता या विभागातून पंढरपूरसाठी जाणाऱ्या भाविकांची सोय होणार आहे. नांदेड रेल्वे विभागातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी आणि सणासुदीच्या काळात अतिरिक्त प्रवास सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आषाढी एकादशीच्या सहा विशेष गाड्या पंढरपूरला धावणार असल्याचे सांगण्यात आले. केंद्रात राष्ट्रीय लोकशाही आघाडीने तिसऱ्यांदा सत्ता स्थापन केली. हे सरकार यंदा त्यांचा पहिला अर्थसंकल्प सादर करेल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी महत्त्वपूर्ण घोषणा करतील. शेतकऱ्यांना या बजेटकडून मोठ्या अपेक्षा आहेत. त्यांना खते आणि रसायनावरील कर कपातसह कर्जमाफीची अपेक्षा आहे. तर केंद्र सरकार त्या पीएम किसान योजनेचा हप्ता वाढवून दिलासा देण्याच्या प्रयत्नात आहे. सध्या पीएम किसान योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये हप्ता मिळतो. या हप्त्यात भरघोस वाढीची योजना आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वाढवण्यात येऊ शकतो. सध्या त्यांना वार्षिक सहा हजार रुपये हप्ता मिळून तो वाढवून सरकार दहा हजार रुपये करण्याच्या विचारात आहे. यंदाच्या वर्षीचे हे दुसरे सूर्यग्रहण दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दिसणार आहे. विशेष म्हणजे हे सूर्यग्रहण तब्बल सहा तास राहणार आहे. सकाळी अकराला अमेरिकेत हे सूर्यग्रहण साधारणपणे सुरू होईल आणि संध्याकाळी पाचला संपेल. भारतीय वेळेनुसार रात्री नऊ तेरा ते तीन सतरा पर्यंत राहणार आहे. यावेळी रात्री पूर्णपणे अंधार पडेल. हे सूर्यग्रहण अमेरिका, दक्षिण अमेरिका, अटलांटिक महासागर, ब्राझील, पेरू, चिली बेट, अर्जेंटिना, मेक्सिको, फिजी, अंटार्क्टिका या ठिकाणी दिसणार आहे. हे सूर्यग्रहण अमेरिकेत अनेक इतर देशांमध्ये दिसणार आहे. मात्र हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाहीये. पाच महिन्यानंतर दोन हजार चोवीस मधील हे दुसरे सूर्यग्रहण होणार आहे. राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. काही ठिकाणी या पावसामुळे जगजीवन विस्कळीत झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. तर काही भाग मुसळधार पावसामुळे जीव देखील गमवावा लागण्याच्या घटना समोर येत आहेत. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे एकोणचाळीस दिवसात अठ्ठावीस बळी गेल्याची घटना समोर येते व पाण्यात वाहून जाणे, वीज पडून मृत्यू होण्याच्या घटनांचा समावेश यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. तर पंधरा जण जखमी झाले असून लहान मोठी मिळून तीनशे पंच्याऐंशी जनावरे यंदा दगावली आहेत.
मुंबईकरांवर पाणी टंचाईचं संकट अजूनही कायम आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सात धरणांमध्ये सुमारे वीस टक्के पाणीसाठा आहे. धरणामध्ये किमान ऐंशी टक्के पाणीसाठा झाल्यास पाणी कपात मागे घेण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. त्यामुळे मुंबईकरांवर अजूनही पाणी टंचाईची टांगती तलवार कायम राहणार आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर असताना राज्य सरकारने एका योजनेची घोषणा केली असून त्याची तुफान चर्चा सुरू झाली. या योजनेचं नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असे असून सध्या त्याची जोरदार चर्चा सुरू आहे. अशातच मोठी अपडेट समोर आली आहे. सरकारच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे चौदा ऑगस्ट रोजी महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. तर पंधरा ऑगस्ट पर्यंत या योजनेत पात्र असलेल्या राज्यातील सर्व महिलांना पंधराशे रुपयांची रक्कम देण्यात येणार आहे. ऑगस्ट महिन्यानंतर पुढे दर महिन्याच्या पंधरा तारखेला महिलांच्या बँक खात्यात पंधराशे रुपयाची रक्कम जमा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. विधिमंडळ अधिवेशनाच्या आजच्या दहाव्या दिवशी सत्ताधारी आणि विरोधकात जोरदार राडा झाला. आधी विधानसभेत सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर विरोधकांना घेरण्याचा प्रयत्न केला. मंगळवारी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आली होती. विरोधी पक्षांनी मात्र या बैठकीला दांडी मारली. त्यामुळे आज विधिमंडळात सत्ताधारी पक्षाचे आमदार विरोधकांवर तुटून पडले होते. ओबीसी आणि मराठा आरक्षणासंबंधीची बैठक सभागृहात का घेतली नाही असा सवाल विरोधी आमदारांनी उपस्थित केला. त्यावर सत्ताधारी पक्षाचे आमदार आक्रमक झाले. यानंतर परिस्थिती हाताबाहेर जाण्याची चिन्हे दिसू लागताच उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सभागृहात थेट मार्शलाच पाचारण केले. उत्तर प्रदेशातील उन्नाव येथे बुधवारी पहाटे सव्वा पाचच्या सुमारास आराम बस आणि टँकरच्या धडकेत बसमधील अठरा प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर एकोणीस जखमी झालेत. मृतांमध्ये चौदा पुरुष, दोन महिला आणि दोन लहान मुलांचा समावेश आहे. ही बस बिहारमधील सिवान येथून दिल्लीला जात होती. लखनौ आग्रा द्रुतगती मार्गावरील बांगरभाऊ कोतवालीजवळ हा अपघात झाला. वरळी हिट अँड रन प्रकरणातील आरोपी मिहीर शहाचे वडील राजेश शाह यांची शिवसेना उपनेते पदावरून हकालपट्टी करण्यात आले. वरळी हिट अँड रन अपघातानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निर्णय घेतला. एकनाथ शिंदे यांच्या आदेशावरून राजेश शाह यांची शिवसेना उपनेते पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे.